ते नरम कधी कधी काय सांगतात आणि मग ते नरम देतात ना मग ते.
कडक नाही नाही, कडकचे कडकचे बाय नाही.
बारीक आहे.
गाणे काय नाही, हे बघ ठोकल्या, हे बघ तेवढ्याच नाही नाही.
नको.
नाही ना.
संडे म्हणजे फिश डे आणि असंच एक फिश मार्केट एक्सप्लोअर करायला आम्ही गेलो बोरिवलीला गोराईजवळ. हे फिश मार्केट आहे गोराई जेट्टीच्या अगदी बाजूला. Welcome, Mrunali and Mayur YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि मी आज आलेली आहे गोराई मार्केटमध्ये, जे की गोराई खाडीच्या एकदम जवळ आहे. तर आपण इथे बघूयात कोणकोणते फिश मिळतात आणि प्राइस काय. हे फिश मार्केट पण खूप मोठं आहे आणि इथे सुद्धा खूप फिशची व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल आणि ह्याचा टायमिंग असतो सकाळी 7 पासून दुपारी 2 पर्यंत हे लागतं. तर या मार्केटमध्ये मला दिसले कोलंबी, बोंबील, पापलेट, सुरमई, हलवा असे फिश आणि खूप सारी कोलंबी इकडे मला पाहायला मिळाली.
काय
कसे पापलेट आहे?
मी 500च्या 400ला देणार बाय 6.
बेस्ट थिंग म्हणजे मला इकडे फर्स्ट टाइम गाभोळे दिसले. कशी कोलबी ही?
300 दोन्ही 500ला द्या. 250ला देते ही. काय द्या कोलंबी 500ला?
नको नको.
कितीला द्यायला? 6 दिली.
बापरे, लहान आहेत मावशी.
450ला देते. हे बघ लावते.
नको नको.
हे बघ, हे बघ.
आणि मला इकडे थोड्या छोट्या प्रमाणामध्ये ड्राय फिश सुद्धा पाहायला मिळाली.
कोण
देणार 5.
काय?
200ला 5.
हा, 200ची 5.
नाही,
300ला दे मी 5. देव 300ला 6 देते घे, 300ला 6.
200ला देणार 5. 500चे असतील ना पापलेट?
नाही ग, 500 कसे बोलणार?
मग
तुझी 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 किंमत आहे.
आणि हे मुशी?
300ला 4 देते घे.
नको. हे मुशी कशी?
200 250ला जोडी दे. मस्त आणि मोरी.
एक देणार 100ला?
दोन नाही ना, तवऱ्याच नाही ना, एवढंच आहे म्हणून.
नको, 2 दे ना एक 100ला.
एक देते पण दोन नाही, तवऱ्याच आहे म्हणून संपलं.
कितीला 2?
तुझीच किमतीने देतोय मी. 250 रुपये, 200 रुपये, 200च घेतोय. नाही तर
ताजी आहे का पण?
काय 300 रुपये जोडी विकतो ती.
पापलेटचे भाव विचारून शेवटी मी मुशी घेतली आणि मला मुशी
पापलेट खूप महाग आहेत.
नाही मा
200ला 2 मुशा मिळाल्या.
जवला नाही काय?
तिने मला 250
करंदी करंदी देऊ.
नको करंदी.
प्राईस सांगितले आणि मला 200ला 2 मुशा मिळाल्या. आणि तिथे तिने मला ती मुशी साफ वगैरे करून दिली, म्हणजे जे मुशीचं कवर असतं ते काढून तिने मला कट करून दिली.
किती करू बाय?
काही लोकांना मुशी तर आवडते पण साफ करता येत नाही, तर इथे तुम्हाला मुशी साफ पण करून मिळते फ्री ऑफ कॉस्टमध्ये.
नको. ही वाली घेतला ग, मुशी घेतली, मुशी घेतली ग आताच. नको ग, मुशी घेतली नाही तर घेतली असती.
मुशी घेतल्यानंतर मला 350 रुपयाने एवढी जाडी कोलंबी दिसली, पण मी ती नाही घेऊ शकली कारण की मी ऑलरेडी मुशी घेतली होती. इथेही तुम्हाला अगदी फ्रेश मच्छी मिळते आणि जर तुम्ही बोरिवलीमध्ये राहणारे असाल तर तुम्ही या फिश मार्केटला नक्की भेट द्या संडेला किंवा एनी डे.
150ला दे ना.
आणि इथे मला बघायला मिळाली गावठी चिंच, कांदे, आंबेही खूप होते आंब्याचा सीझन असल्यामुळे, जे की फिश मार्केटच्या अगदी बाहेर सर्वजण बसले होते. आणि त्यानंतर मी वळले फिश मार्केटच्या अगदी बाहेर असलेला बेस्ट पार्ट म्हणजेच क्रॅब.
कसे आहेत मावशी हे खेकडे?
बापरे, किती सारे क्रॅब होते. आणि क्रॅब म्हटलं की माझा जीव असा वर खाली होतो. फिश मार्केटला एंट्री करण्याच्या आधी बाहेर हे क्रॅब घेऊन बसतात आणि त्यांच्याकडे खूप साईजमध्ये क्रॅब्स अवेलेबल होते, छोटे मोठे, आणि प्राईज 500, 200 अशी प्राईज होती, 1000 रुपीज.
घ्यायचे आहेत. बारीक आहे.
तिथे तुम्ही येऊन बार्गेनिंग करू शकतात आणि तुम्हाला जे पाहिजे ते क्रॅब्स घेऊ शकतात.
छोटे आहेत ग मावशी.
आणि जर तुम्हाला क्रॅब्स आवडत असतील पण बनवायचं टेन्शन असेल तर काही टेन्शन करायची गरज नाही.
गेली बाबा, कधी आले ना इथंच बसलेलो आहे आम्ही.
ते लोक तुम्हाला साफ करून देतात.
500ला देते तुम्हाला, नाही घेत
क्रॅब्सचे पाय ज्यांना मोडता येत नाही, ज्यांना भीती वाटते, तर ते तुम्हाला अगदी मोडून वगैरे सगळं साफ करून देतात.
500ला देते, घ्या तुमच्यासाठी. दरीचे तू दाब दाब, मी दरीचे दरीचे मी दरीचे दाबा दाबा, पुन्हा कुणाच नाही.
भीती वाटते. भीती वाटते ते.
थांबा.
ते नरम कधी कधी काय सांगतात आणि मध्ये नरम.
कडक नाही, नाही कडकचे कडकचे बाय नाही. हे बघ बघ तुमचा भाव तो बोला. हा मग तुम्हाला काय टेन्शन नाही ना. बोलायचं दादा, बोला. हे काढून देणार ना, मला माहिती आहे. हे देणार काढून.
संध्याकाळी बुद्धी असेल तर नाही तर नंतर.
का हो? न्या ना पाय. नको नको.
एक लाव.
तर शेवटी मी हे छोटे 13 क्रॅब्स घेतले, 200 रुपयाला दिले त्याने मला.
काय कमी करून घे.
आणि ते क्रॅब्स मी पाय मोडून घेतले, कारण की मला सुद्धा पाय मोडता येत नाही.
पण तो बोलत पण बोलायचं दादा, बोलल्याशिवाय बाजार बोलायचं.
तर मग मी ते घेतले आणि निघाले. आणि संडेला आम्ही बनवला क्रॅबचा मस्त झणझणीत रस्सा.
मोडून दे ना.
तर तुम्हालाही जर फिश घ्यायचं असेल आणि तुम्ही बोरिवली, कांदिवली या भागामध्ये राहत असाल तर गोराई फिश मार्केट, चारकोपला जर तुम्ही राहत असाल तर गोराई फिश मार्केट एक बेस्ट ऑप्शन आहे.
नाही खराब नाही पिशी आहेत ना, दुसरी एक पिशी दे. बोला दादा.
तर तुम्ही नक्की व्हिजिट करा
कधी आल्यावर घेतली पाहिजे ना बाय.
हा, आता नाही, नेक्स्ट टाइम मोठी घेईन ना, एक खाली
गोराई फिश मार्केट आणि
मग ते
पडले ते पण लाव.
अशीच फिश घेत राहा आणि खात राहा.
हे बघ, तुमचं पडलं होतं, हे बघ.
पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मग त्या तुम्हाला आखा दिवस लागणार का? किती वाजेपर्यंत आहे तुम्ही?
तोपर्यंत Good bye.